नमस्कार. घरात जर वास्तूच्या नियमाचे पालन नाही केले तर वास्तुदोष लागण्याची शक्यता आहे. आयुष्यात येणारे संकट तुम्हाला वास्तुदोषाचे संकेत देतात. वास्तुशास्त्रानुसार वास्तुशास्त्रात हे सकारात्मकता आणि नकारात्मकता ऊर्जा अशा दोन्ही गोष्टीवर आधारित आहे. सकारात्मकता गोष्टी आपल्या आयुष्यात अनेक सकारात्मकता गोष्टी घडतात, तर नकारात्मकता गोष्टीमुळे अनेक आव्हानांचा सामना करावा लागतो. घरात जर वास्तूच्या नियमाचे पालन नाही केले तर वास्तुदोष लागण्याची शक्यता आहे. आयुष्यात येणारे संकट तुम्हाला वास्तुदोषाचे संकेत देतात. त्यानुसार तुमच्या घरात वास्तुदोष आहे की नाही हे कसे ओळखायचे, जर त्याचे काही लक्षणं आहेत ते जाणून घेऊया. जेव्हा आर्थिक समस्या जाणवते, जर तुमच्या हातात पैसा टिकत नसेल किंवा मेहनत करून तुम्हाला आर्थिक तंगीचा सामना करावा लागत असेल तर तुमच्या घरात वास्तुदोष असण्याची शक्यता आहे. जर अनेक प्रयत्न करूनही तुम्ही पैशाची बचत करू शकत नसाल तर घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला वास्तुदोष असण्याची शक्यता आहे. अशा वेळी तुम्हाला घराच्या मुख्य द्वारापाशी खिडकी किंवा दिशा बदलण्याची गरज आहे. जेव्हा कोणतीही गोष्ट सुरळीत होत नसेल तर जर तुमची ठरवलेले काम अचानक बिघडत असतील किंवा त्यात तुम्हाला यश मिळत नसेल तर तुमच्या घराच्या मध्यभागी वास्तुदोष असण्याची शक्यता आहे. घराचा मध्यभाग हे ब्रह्मस्थान असते, त्यामुळे घराच्या मध्यभागी कोणत्याही प्रकारची जड वस्तू ठेवू नका. तसेच घरातील या स्थानी चुकूनही शौचालय बांधू नका, कारण त्यामुळे नकारात्मकता ऊर्जा पसरते, त्यामुळे वास्तुदोष लागतो. आरोग्याची समस्या, जर तुमच्या कुटुंबातील व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल तर तुमच्या घरात वास्तुदोष असण्याची शक्यता आहे. घराची दक्षिण पूर्व दिशेला ठेवलेल्या चुकीच्या वस्तू घरातील सदस्यांच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम करतात, त्यामुळे घरातली ही दिशा रिकामीच ठेवा. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.